एक घास प्रेमाचा खास तुमच्यासाठी. चला तर मग आज करंजीचं सारण बनवूयात. कसं बनवायचं, इथे मी खोबरं किसून घेतलं आहे. दोन वाट्या खोबऱ्याचा किस निघेल इतपत किसून घ्यायचं आहे. नंतर कढईमध्ये घालून तांबूस रंगापर्यंत भाजून घ्यायचे. ज्या वाटीने खोबरं घेतलं होतं त्याच वाटीने एक वाटी बारीक रवा घ्यायचा आहे. खोब खोबरं भाजून झालं की एका ताटामध्ये काढून घ्यायचं आहे. नंतर रवा घालायचा आहे. रवा हलकासा गरम झाला की एक चमचा साजूक तूप घालून रवा चांगला भाजून घ्यायचा आहे. रवा चांगला भाजून झाला की खोबऱ्याच्या मिश्रणावर काढून घ्यायचं आहे. नंतर खसखस, इथे मी दोन चमचे खसखस घेतली आहे, ती पण भाजून त्याची बारीक पावडर करून घ्यायची आहे. ती काढून झाली की ड्रायफ्रूट्स गरम करायचे. तर ड्रायफ्रूट्स गरम करताना एक चमचा तूप घालून मी गरम केले, ते पण काढून घ्यायचे. नंतर पूर्ण मिश्रण थंड होऊन द्यायचे. लक्षात ठेवा की मिश्रण थंड झाल्याशिवाय साखर घालायची नाही, कारण की घट्ट करंजी ज्यावेळेस तळतो त्यावेळेस सारण घट्ट होऊन जातं, त्याच्यामुळं पूर्ण मिश्रण थंड होऊ द्यायचे. मग ज्या वाटीने आपण सगळं साहित्य मोजलं होतं त्याच वाटीने एक वाटी मी साखर घेतली आहे. नंतर एक चमचा वेलची पूड आणि थोडंसं मीठ घालायचं आहे. मस्त सारण होतं, एकदा नक्की करून बघा आणि आवडलं तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Thank you.